साधी माणसं या मालिकेच्या एकोणतीस मेच्या भागामध्ये सत्या आता मीराकडे पाहत असतो आणि सत्याने मीराचा तुझा माझा काही संबंध नाही हे सांगितल्यावरती मीराच्या डोळ्यात टचकन पाणी येतं, पण सत्या तिकडून निघून जातो. इकडे आता लगेचच निरूपा म्हणत असते, झालं झालं, आता तुम्ही दोघींनी निघायचं काय घ्याल, म्हणजे निघा, दोघींनी बॅगा भरा आणि इकडून निघा. काय ग करवली, दाजी दाजी म्हणून आता मिरवत होतीस ना, चला चला निघा, असं म्हणत आता इकडे निरूपा त्या दोघांना तिकडून हकलवून लावायला लागते. तोपर्यंत आता मधुरा रूममध्ये येते आणि आपली बॅग भरते आणि ताई, अगं तुझा नवरा तुला तुझं मानत नाहीये, तो तुझं लग्न झालंय असं पण मानत नाहीये आणि तू तू का बरं त्याच्यासोबत राहते आहेस, असं म्हणत ती आता सांगत असते, चल ताई तू पण बॅग भर, आपण निघूया. अगं आईचं काळीज तुला असं बघून खूप तुटेल, तिला काय वाटेल तुला कळतंय का, तू चल बरं इथून, असं म्हणत ती आता आपल्यासोबत निघण्यासाठी मीराला सांगत असते. मीरा म्हणते, हे बघ कसं आहे ना, आईच आपल्या मुलाचं बोट धरून शाळेला सोडते, मग शाळा त्याला किती आवडत नसली ना तरीसुद्धा. त्यावरती मग मात्र मधुरा म्हणते, अगं पण शाळेतले हे दिवस असे नसतात. यावरती आता तिला मीरा सांगते, हे बघ प्रत्येक दिवस सारखा असेल असं नाहीये, आज असा दिवस तर उद्या तसा दिवस. हे बघ कधीतरी आज वाईट अनुभव आलाय पण उद्या आपल्याला चांगला अनुभव नक्की येईल. मधुरा ही माझी परीक्षेची हे आहे, तू आईला काही जाऊन सांगू नको, तिला त्रास देऊ नकोस, मी नंतर आईला समजवेन, असं म्हणत मीरा आता मधुराला समजवत असते आणि तिला सांगत असते की आईला यातलं काही सांगू नकोस. मधुरा सुद्धा तिला आता वचन देते. या सगळ्यामध्ये मग मात्र दोघीजणी बहिणी गळ्याभेट घेतात आणि त्यानंतर मधुरा जाण्यासाठी निघते. मधुरा जाण्यासाठी निघते आणि ती बॅग भरून बाहेर येते. बॅग भरून बाहेर आल्यावरती आता सगळेजण तिकडे पाहतात आणि मधुरा का चालली? सुधाकर म्हणतो, आत्ता कुठे चाललीस? अगं आज नको जाऊ, उद्या जा. रवी म्हणतो, माझ्या हातचा फक्कड छानपैकी उद्याचा ब्रेकफास्ट करून जा तू. पण त्यावरती मधुरा सांगते, नाही घरी ना काम आहे, आईसुद्धा आहे, दुकान पण उघडायला पाहिजे, त्यामुळे मला जायला पाहिजे. यावरती आजी म्हणते, असतात प्रत्येकाची काही ना काहीतरी कामं असतात, ठीक आहे तू जा बाळा, असं म्हटल्यावरती ती सांगते, रवी जा तू तिला सोडून ये बरं, असं म्हणत रवीला ती सोडण्यासाठी पाठवते. मग रवी तिला सोडण्यासाठी निघून जातो. रवी सोडण्यासाठी निघून जातो आणि निघताना ती आता मीराचा निरोप घेते. तोपर्यंत दारू पिऊन सत्या आता आतमध्ये येतो, म्हणजे घरी येत असतो. त्यावेळेला रस्त्यात त्याला पंकज दिसतो. पंकज दिसल्यावर त्याला धक्का, म्हणजे पंकजला त्याचा धक्का लागतो आणि पंकज घाबरतो. आता ह्या सत्याने जर मला ओळखलं तर माझं काही खरं नाही असा विचार करत पंकज घाबरून उठून बसतो. त्यावरती सत्या म्हणतो, कोण रे तू, कोण रे तू, मी ओळखलंय तुला, तू असा माझ्यापासून लपून नाही राहू शकत. पंकज घाबरतो, अरे देवा याने आपल्याला ओळखलं की काय, मग आता काय करायचं असा विचार करत आता पंकज घाबरतो. तोपर्यंत मीरा इकडे विचार करत असते, काय करायचं काय करायचं, अजून का नाही सत्या आला. तिला सत्याची काळजी वाटत असते की अजूनही सत्या घरी का नाही आला, असाच विचार करत ती आता रूममध्ये येते आणि चटईवरती झोपण्याचा प्रयत्न करते. चटई टाकते आणि त्याच्यावरती झोपण्याचा प्रयत्न करत असताना तिला झोप काही येत नसते. तितक्यात तिथे आजी येते आणि म्हणते, काय गं मीरे, तू खाली का झोपलेस, वरती झोप ना. यावरती मीरा सांगते, नाही ते वरती झोपतील ना. आजी म्हणते, तू अजूनही माझ्या लेकराला ओळखलं नाहीयेस. ज्या वेळेला त्याला ओळखशील ना तेव्हा खाणीतला हिरा तुला गवसलाय याची तुला नक्की अनुभूती येईल. खरं सांगू का मीरा, तर माझा सत्य आहे ना तो लाखात एक आहे. तू कितीही काही विचार केलास ना तरीसुद्धा माझा सत्या खूप चांगला मुलगा आहे. त्यावरती मीरा सांगते, आजी तसं नाही. आजी म्हणते, हे बघ, तुला कधीही काही वाटलं तरी मी इकडेच राहते. तू माझ्याकडे येऊन तुझं म्हणणं मांडू शकतेस, तू तुझं म्हणणं मला सांगू शकतेस. असं म्हणत आजी आता मीराला समजवत असते आणि तिला समजून घेत असते. पण मीरा मात्र सत्याची वाट पाहत असते आणि तोपर्यंत सत्याने पंकजला पाहिलेलं असतं. तो पंकजला म्हणत असतो, माहिती आहे का, तुझा चेहरा आहे ना तो आपला एक पळपुटा भाऊ आहे ना त्याच्याशी मिळतो. म्हणजे तो ना आपल्या बापाचे पैसे घेऊन निघून गेलाय, आपल्या बापाचे पैसे चोरून निघून गेलाय. एकदा जर का तो आपल्या समोर आला ना तर आपण त्याला असं बदलून काढू ना, त्याला जित्ता नाही सोडणार. तिथला मोठा दगड घेऊ आणि त्याच्या डोक्यामध्ये घालू आणि त्याला जीवच घेऊन टाकू. असं म्हणत आता इकडे सत्या हे सगळं पंकजला म्हणत असतो आणि तो सांगत असतो, तो माझा भाऊ ना जाम पळपुटा निघाला, लग्नाच्या मांडवामधून भर पळून गेला, लग्नाचं वचन दिला एका पोरीला आणि तिला फसवून निघून गेला. त्या माझ्या भावाला मी सोडणार नाहीये असं म्हणत सत्या चिडलेला असतो आणि आता तो पंकजलाच त्याच्याचबद्दल सांगत असतो. पंकज घाबरतो आणि आता तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. सत्या म्हणतो, असं डोकं पकडीन आणि असं फोडीन त्याला. पंकज विचार करतो, मी अजून थोडा वेळ इकडे थांबलो तर मात्र हा माझा जीव घेईल. असा विचार करत पंकज तिकडून पळून जातो. पंकज पळून गेल्यावरती सत्या त्याला, ए थांब थांब, कुठे पळून चाललास असं ओरडून सांगत असतो. पण पंकज काही मागे वळून पाहत नाही, तो तडक तिकडून निघून जातो. पंकज निघून जातो तोपर्यंत सत्या आता घरी यायला निघतो. मीरा त्याची वाट पाहत असते. बराच वेळ मीरा वाट पाहत असते. मग दार वाजतं म्हणून मीरा दार उघडण्यासाठी जाते. तोपर्यंत सत्या दारू पिऊन आलेला असतो. दारू पिऊन आलेल्या सत्याला बघून मग मात्र मीरा हळूहळू हळू बोला, तिकडे सगळेजण झोपलेत असं सांगायला लागते. सत्या म्हणतो, आपल्याला कोणाच्या बाची भीती नाही, आपण का हळू बोलायचं. पण सत्याला हळू बोला म्हणत सांगत मीरा त्याच्या तोंडावरती हात ठेवते आणि त्याचं तोंड दाबण्याचा प्रयत्न करते. सत्या काही ऐकायला तयार नसतो. माझा हात सोड, तुला माझ्याशी काही मला काही तुझ्याशी बोलायचं नाहीये असं म्हणत ती आता हळू आवाज करा, घरात कुणाला कळून नको यायला की दारू पिऊन सत्या घरी आलाय, म्हणून सत्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. पण जेवढा शांत करण्याचा ती प्रयत्न करते तेवढा सत्या चिडलेला असतो आणि तो जोराजोरात ओरडायला लागतो. तोपर्यंत निरूपाला जाग येते. निरूपाला जाग येते आणि काय कटकट आहे म्हणून निरूपा बाहेर येते. हे सगळं दृश्य पाहते आणि तुलाच हौस होती ना लग्न करण्याची, घे तुझा नवरा, भोग तुझ्या कर्माची फळं, असं म्हणत निरूपा सत्याला आता बोलते आणि इकडे मीराला पण टोमणा मारते. त्यावरती सत्या म्हणतो, काय तू सांगणार काय मला निरूपा, असं म्हणत तो निरूपाला दम देतो. दोघांची तिथेच भांडणं सुरू होतात. मग मात्र आता मीरा सत्याला घेऊन रूममध्ये येते आणि झोप गुपचूप. सत्या म्हणतो, तू मला ऑर्डर देणार का? यावरती आता मात्र त्याला लगेचच मीरा सांगते, मी तुला सांगते ना झोप म्हणून. आणि ती आता सत्याला झोपवण्याचा प्रयत्न करते. त्याच्या पायातून चपला काढते, त्याला झोपवते, त्याच्या अंगावरती टाकते, पांघरून टाकून सत्याला झोपवण्याचा प्रयत्न करत असताना सत्याला काही झोपायचं नसतं. तो मीराचा हात धरून मीरा मीरा असं काहीतरी वेगळंच बरळत असतो. आपल्याला सोडून जाऊ नको असं वेड्यासारखं बरळत तो मीराचा हात धरून आपल्या उराशी कवटाळत बसतो. मीरा आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते. सत्या तिचा हात काही सोडायला तयार नसतो. रात्रभर मीरा तशीच बसून राहते, कारण सत्याने तिचा हात गच्च धरून ठेवलेला असतो. सत्या हात सोडत नाही, मीरा तिथेच उभी असते. आता मात्र दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात. मीरा त्याच्याकडे एकटक पाहते आणि सत्याचा निरागसपणा मीराच्या लक्षात येत असतो. म्हणजे किती काही झालं तरी सत्या हा मनाने खूप चांगला आहे हे मीराला कळलेलं असतं. फक्त दारू सोडली तर सत्याकडे तशी म्हणावी अशी वाईट गोष्ट कोणतीच नसते. पण सत्या दारू सोडायला तयार नसतो आणि कोणाचं ऐकायलाही तयार नसतो. तोपर्यंत इकडे रात्रीच्या वेळेला निरूपाला पुन्हा एकदा जाग येते. निरूपाला जाग येते आणि कसला आवाज येतोय, कसला आवाज येतोय म्हणून ती आता बाहेर येते. बाहेर आल्यावरती ती आता लगेचच इकडे सुधाकरला उठवते आणि म्हणते, लवकर बाहेर चला, इकडे ना चोर आले, चोर आले, बघा कसला ते आवाज येतोय. मग आता इकडे सुधाकर पण उठतो आणि कोण आहे कोण आहे असं म्हणत दोघं जण बाहेर येतात. त्यानंतर तिकडे आजीसुद्धा येते. त्यावरती सुधाकर म्हणतो, अगं बहुतेक घरामध्ये चोर शिरलेत, घरामध्ये चोर शिरलेत असं म्हणत सगळेजण चोर चोर पकडण्यासाठी इकडे तिकडे पळतात. तोपर्यंत कसली तरी सावली दिसते. मग हळूच दार उघडलं जातं. दार उघडून दाराबाहेर आल्यावरचं दृश्य बघून मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. दारासमोर काठी घेऊन असलेला सुधाकर समोर पाहतो तर काय, समोरचं दृश्य खूप भयानक. आता समोर पंकज आलाय की सत्या बाहेर दारू पिऊन पडलाय आणि सगळेजण त्याच्याचकडे पाहतायत, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.